हर घर तिरंगा या अभियानाच्या पार्श्वभूमीवर आज खामगाव शहरात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, केंद्र सरकार तसेच राज्य सरकार, सांस्कृतिक विभाग यांच्या आवाहनानुसार खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात खामगाव मतदारसंघात हर घर तिरंगा या अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्या अनुषंगाने आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच खामगाव शहरात भव्य तिरंगा SRPFचे मेजर अभयराम बुंदेले यांचे स्वागत करून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. भारत मातेच्या जयघोषाने खामगाव भाजपाच्या वतीने काढण्यात आलेल्या या भव्य तिरंगा रॅलीने खामगाव शहरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्टेडियम येथून निघालेली ही यात्रा शहरातील मुख्य रस्त्यात फिरून भारतीय जनता पार्टी टॉवर टॉक खामगाव येथे या तिरंगा रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झाला. या रॅलीत भारतीय जनता पार्टी तसेच सामाजिक संघटना, संस्था आणि विविध सामाजिक संघटनांनी सहभागी झाल्या होत्या. खामगाव शहरात निघालेल्या या भव्यदिव्य अशा तिरंगा मोटरसायकल रॅलीमध्ये देशप्रेमी सहभाग घेऊन आपले देशप्रेम व्यक्त केले. या बाईक रॅलीमध्ये शेकडो बाईकस्वार सामील झाले होते.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे खामगावमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजची नवीन पिढी, आजचे नवीन तरुण यांच्या मनामध्ये देशभक्तीचा एक जज्बा जागृत झाला पाहिजे, देशभक्ती जागृत झाली पाहिजे आणि देशाप्रती आपण काहीतरी कर्तव्य ठेवतो ही भावना जागृत झाली पाहिजे या दृष्टीने, आणि आपली राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहिली पाहिजे. भारत असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभर हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. 13 तारीख आम्ही तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आयोजन केलं होतं आणि आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रतिसाद यामध्ये म्हणजे अबालवृद्ध म्हणजे तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व देशभक्त प्रेमी नागरिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये समावेश झाले होते. या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या 15 तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. तिरंगा आपल्या देशाची आन बान शान आहे, आपल्या देशाचा गर्व आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या देशाचं गर्वाचं प्रतीक तिरंगा हा आपल्या घरी फडकवला पाहिजे. हर घर तिरंगा हा लागलाच पाहिजे. हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज आम्ही दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.